त्यामुळं निश्चितपणानं आंदोलन त्याच्यामध्ये नव्हते हे स्पष्ट आहे आणि हा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न आहे त्यामुळं आम्ही दादांच्या सोबत सरकारला आम्ही बऱ्याच वेळेला विनंती केलेली आहे की आंदोलन सुरू होण्याच्या आधी दोन महिन्यापासून आम्ही विनंती करतोय की याच्यामध्ये सरकारने सकारात्मक निर्णय घ्यावा याच्यामध्ये सरकारने आता ठाम भूमिका घ्यायची वेळ आलेली आहे त्यांच्या हातीवरती त्यांनी आव्हान दिल्यानंतर एवढा सर्व समाज जमतो केले हे अजून त्याच्या मागे कोण होत हे अजून पोलिसांनी सांगितलेलं नाही त्यामुळं निश्चितपणानं आंदोलन त्याच्यामध्ये नव्हते हे स्पष्ट आहे आणि हा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न आहे त्यामुळं दादांच्या सोबत सरकारला आम्ही बऱ्याच वेळेला विनंती केलेली आहे की आंदोलन सुरू होण्याच्या आधी दोन महिन्यापासून आम्ही विनंती करतोय की याच्यामध्ये सरकारने सकारात्मक निर्णय घ्यावा आमदारांचं पण ऐकत नाही सरकार असं आमदारांचं ऐकत नाही असं नाही परंतु याच्यामध्ये सरकारने आता स्थान भूमिका घ्यायची वेळ आलेली आहे अन्न मोर्चा संदर्भात आतापासून नाही तर सुरुवातीपासून मराठा क्रांती मोर्चापासून मी रस्त्यावरती